लोकसभेच्या निकालानंतर काल झालेल्या विधानसभेच्या निकालामध्ये मोठा फरक या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये बघायला मिळाला खरंतर या फरकामध्ये महाविकास आघाडीच्या बऱ्याचशा सीट या ठिकाणी कमी झाल्या त्यात सिंधुदुर्ग जिल्ह्यात सुद्धा ज्या तीन सीट उद्धव बाळासाहेब ठाकरे या ठिकाणी लढले होते या तिन्ही जागेंवर आम्हाला पराजय या ठिकाणी प्राप्त झाला परंतु हा जरी पराजय असला तरी मालवण कुडाळमधील जी लढत होती या लढतीमध्ये सुमारे त्र्याहत्तर हजार चारशे त्र्याऐंशी लोकांनी सन्मान्य आमदार साहेबांना मतदान केलेलं आहे त्यामुळे प्रत्येक कार्यकर्त्याने प्रत्येक शिवसैनिकाने या ठिकाणी आपलं जीवाचं रान करून या ठिकाणी काम केलंय आणि याच कामाची पावती म्हणून या कुडा मध्ये त्र्याहत्तर हजार चारशे त्र्याऐंशी ही फिगर आम्ही गाठली विजयासाठी असणारी फिगर आकडा या ठिकाणी आम्ही गाठू शकलो नाही याचं शल्य निश्चितपणे आम्हा सर्व शिवसैनिकांमध्ये आहे परंतु प्रत्येक कार्यकर्ता लढला आणि लढत लढत या ठिकाणी आमदार साहेबांना विजयी करण्याचा त्यांनी निश्चितपणे प्रयत्न केला काही पाच हजाराच्या फरकाने या ठिकाणी आम्ही मत मिळवण्यात कमी बोललो असलो तरी कुठच्याही कार्यकर्त्याने या ठिकाणी नाराज होऊ नये प्रत्येकाने या ठिकाणी लढाऊ वृत्तीने तुम्ही काम केलेलं आहे जय पराजय हे राजकारणामध्ये होत असतात परंतु हे शल्य जर तुम्हाला भरून काढायचं असेल तर आगामी ज्या निवडणुका येतील त्यामध्ये त्याच ताकदीने आणि या निवडणुकांमध्ये राहिलेल्या त्रुटी ज्या काही असतील त्या दूर करून पुन्हा एकदा आपल्याला मैदानात उतरावं हो लागेल या मैदानात उतरल्यानंतर आपल्याला पुन्हा एकदा जिंकण्यासाठी लढावं हो लागेल आज सन्माननीय आमदार साहेब सुद्धा त्याच ताकदीने पुन्हा एकदा सर्वांच्या सोबत आहेत आज महाराष्ट्रामध्ये उद्धवजीचं नेतृत्व आज आपण मानून काम करतोय आज कठीण प्रसंग असला तरी आज आपल्याला उद्धव साहेबांना साथ देण्याची या ठिकाणी वेळ आहे कारण कठीण प्रसंगात सुद्धा तुम्ही कालच्या लोकसभेचा निकाल बघितला असेल ज्या अजित पवारांच्या फक्त दोन जागा दोन चार जागा या ठिकाणी निवडून आल्या होत्या त्याच अजित पवारांच्या या महिन्या दीड महिन्यामध्ये परतच्या कालखंडानंतर एकेचाळीस एक्केचाळीस जागांचा फरक पडतो त्यामुळे कुठल्याही क्षणी कोणतंही राजकारण या ठिकाणी पलटू शकतं आणि पुन्हा एकदा एक, एक वेगळी सुरुवात सुद्धा या ठिकाणी होऊ शकते त्यामुळे कुठच्याही शिवसैनिकांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसैनिकांनी या ठिकाणी नाराज न होता एका आशेच्या किरणाने ज्याप्रमाणे पडझड जी पडझड या ठिकाणी आम्ही निश्चितपणे कित्येक वर्ष पाहिलेली आहे शिवसेना तसा सत्तेत कमी काळात राहिला परंतु आज हक्काचे आमदार आपण या ठिकाणी गमावलेत याचं शल्य आमच्या आमच्यासारख्या शिवसैनिकांमध्ये या ठिकाणी आहे घराघरापर्यंत पोचणारे आमदार प्रत्येकाचे सुखदुःख जाणून घेणारे आमदार प्रत्येक शिवसैनिकाच्या आणि जनतेच्या सर्वसामान्य जनतेच्या पाठीशी राहणारे आमदार आज या ठिकाणी पराभूत झालेत परंतु या पराभवाचा जर तुम्हाला वचपा काढायचा असेल तर येणाऱ्या काळामध्ये निश्चितपणे आपल्या भूतनिहाय चांगलं काम आपल्याला करावं लागेल आणि ते काम आपल्या हातून घडो अशी आई जगदंबेचरणी निश्चितपणे प्रार्थना करतो आज आमदार साहेबांचं खरंच आम्ही कौतुक करतो एकीकडे अनेक सत्ता स्थानं असताना सत्ता काळ असताना अनेक लोक त्या प्रवाहाबरोबर वाहून गेलेत परंतु उद्धव साहेबांशी बाळासाहेबांशी आणि मातोश्रीची ते ठामपणे प्रामाणिक राहिलेत एवढंच नव्हे तर या ठिकाणी प्रत्येक स्वतःच्या धंद्यावरचे वार झेल्लेत एची चौकशी असेल एल सी चौकशी लावल्यानंतर सुद्धा एक रुपयाचा सुद्धा भ्रष्टाचार या ठिकाणी सन्मान्य आमदार साहेबांना मिळाला नाही हे आमच्यासारख्या शिवसैनिकांना गर्वाची बाब आहे कारण आपला नेता सुसंस्कृत नेता आणि स्वच्छचारित्याचा नेता आणि एकही भ्रष्टाचारी न करणारा नेता या ठिकाणी म्हणून भारतीय जनता पार्टी आणि या विंदे सरकारच्या सरकारनेच या ठिकाणी जी एल सी चौकशी लावली त्यांच्यावर अनेक चौकशा लावल्या त्यातूनच सिद्ध झालेलं आहे त्यामुळे अशा नेत्याच्या पाठीशी आपण या पुढच्या कालखंडामध्ये निश्चितपणे ठाम राहूया आज सर्व या लढायांमध्ये सन्मानी आमदार एक विराप्रमाणे लढा लढले लड़ आहेत म्हणून येणाऱ्या काळामध्ये त्यांची साथ आपल्याला असणारच आहे परंतु आज आपल्याला आम्ही सर्व मालवण तालुक्याच्या वतीने या ठिकाणी आमदार साहेबांचा एक लढाऊ योद्धा म्हणून या ठिकाणी जाहीर सत्कार या ठिकाणी सर्व शिवसैनिकाच्या वतीने आणि मालवण तालुक्याच्या वतीने भाई साहेबांच्या मार्गदर्शनाखाली या येत्या चार पाच दिवसामध्ये या ठिकाणी करणार आहोत एक लढवय्या आमदार कसा असावा एखाद्या बलाढ्य शक्तीसमोर लढणारा आमदार भारतीय जनता पार्टीचं सत्त असत केंद्रात सत्ता होती राज्यात सत्ता होती या सत्तेच्या विरोधात लढणारा आमदार आज सर्व जनतेने पाहिला आणि खरंतर आमदार साहेबांना आम्ही एवढंच सांगू की या ठिकाणी हा तुमचा पराजय नाही तर या ठिकाणी तुम्हाला जनतेने सांगित त्र्याहत्तर हजार चारशे त्र्याऐंशी ज जनतेने सांगितलं आहे की या ठिकाणी आम्ही तुमच्या पाठीशी आहोत तुम्ही लढत राहा जिंकणं हारणं ही बाब बाजूला ठेवून तुम्ही लढत राहा ज्या सर्वसामान्य जनतेने त्र्याहत्तर हजार जनतेने या ठिकाणी तुम्हाला पाठिंबा दर्शविला आहे त्यांच्या सर्वसामान्य प्रश्नांसाठी या ठिकाणी तुम्ही लढत राहिलं पाहिजे आमचीसुद्धा त्याच पद्धतीने सर्वसामान्य शिवसैनिक सर्व शिवसैनिकांची साथ यापुढेही तुमच्यासोबत तशीच असणार आहे येणाऱ्या काळात ज्या ज्या मतदारांनी आम्हाला मतदान केलं त्यांचे या ठिकाणी आम्ही आभार व्यक्त करतो ऋण व्यक्त करतो आणि या ऋणातून मुक्त होण्यासाठी आज पाच वर्षामध्ये जे जे या जनतेसाठी करता येईल ज्या प्रश्नांसाठी ज्या ठिकाणी अन्याय होईल त्या अन्यायाच्या विरोधात आवाज उठवण्याचं काम शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हे ठामपणे करेल आणि हेच जनतेचे आशीर्वाद अशाच पद्धतीने आमच्या पाठीशी राहोत हीच जनतेकडे साकडं घालतो सर्व कार्यकर्त्यांचं पुन्हा एकदा अभिनंदन करतो सर्व पत्रकार मित्र ज्यानी ज्यांनी या ठिकाणी या निवडणुकीमध्ये आम्हाला सहकार्य केलं त्यांचे पुन्हा एकदा आभार मानतो सर्व मतदार बंधूंचे आभार मानतो आणि अशीच साथ येणाऱ्या काळापूर काळात सुद्धा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पाठीशी राहावी असं आवाहन करतो